शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या या चॅनलला करा चॅनलचे व्हिडिओ नक्की व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात अंदाज व्यक्त करणार आहे समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला डिप्रेशनचं रूपांतर आता डीप डिप्रेशनमध्ये झालं आहे म्हणजे त्याची तीव्रता वाढली आहे हवामान खात्याकडून या डीप डिप्रेशनचा रूट आता क्लिअर करण्यात आला असून महाराष्ट्रावर त्याचा फार परिणाम होणार नाही परंतु पश्चिम बंगाल झारखंड छत्तीसगड मध्य प्रदेश राजस्थान असा त्याचा प्रवास होण्याची शक्यता असून महाराष्ट्रावर त्याचा डायरेक्ट काही परिणाम होणार नाही मात्र विदर्भ आणि मराठवाड्याच्या किंवा महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थोडं पावसाळी क्षेत्र वाढू शकतं जवळपास या डीप दिप डिप्रेशनचा मार्ग आत्ता तरी बंगालच्या उपसागराच्या उत्तरेकडून राजस्थानच्या दिशेने स्पष्ट दाखवला असल्यामुळे मान्सूनच्या परतीच्या प्रवासाचा मार्ग रोखण्याचं काम हे डीप दिप डिप्रेशन करणार आहे आज मुख्यतः नाशिक धुळे नंदुरबार जळगाव छत्रपती संभाजीनगर जालना बुलढाणा बीड परभणी नान वाशिम हिंगोली या काही जिल्ह्यांमध्ये जास्त ढगाळ परिस्थिती जाणवली त्याचबरोबर पर गडचिरोली जिल्ह्यातही ढगाळ परिस्थिती अधिक होती मुंबई आणि ठाणे जिल्ह्यात देखील आपल्याला ढगाळ परिस्थितीचा जा प्रभाव जाणवलेला आहे नवीन डिप्रेशनचा किंवा डीप डिप्रेशनचा मार्ग आता स्पष्ट झाला असून पश्चिम बंगाल ओरिसा झारखंड छत्तीसगड मध्य प्रदेश राजस्थान अशा प्रकारे ते जाणार आहे सतरा तारखेला पूर्व विदर्भात पावसाची शक्यता आहे या मॉडेलने तरी अठरा तारखेला या डिप डिप्रेशनचा प्रभाव हा उत्तर प्रदेशकडे सरकण्याचा अंदाज दिला आहे म्हणजे या मॉडेलने तरी हे डिप डिप्रेशन राजस्थानपर्यंत पोहोचेल असं मान्य केलेलं नाही मात्र महाराष्ट्र मध्य प्रदेश छत्तीसगड ओरिसा झारखंड तेलंगणा या काही राज्यांमध्ये जोरदार स्थानिक पावसाचं वातावरण हे एकवीस तारखेला होणार आहे बावीस तारखेला देखील मध्य प्रदेश महाराष्ट्र छत्तीसगडचा दक्षिणी भाग तेलंगणा या भागात मोठं पावसाळी वातावरण राहील हे पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये तेवीस तारखेला जोरदार स्वरूपात असणार आहे चोवीस तारखेला देखील महाराष्ट्रात जोरदार पावसाळी वातावरण राहील आणि याचा प्रभाव जोपास गुजरातच्या आणि राजस्थानच्या काही भागापर्यंत आहे हे जरी खरं असलं तरी राजस्थानचा पश्चिमी भाग मात्र या मॉडेलने पूर्णपणे कुरडा दाखवला आहे आणि याचाच अर्थ मान्सूनचा परतीचा प्रवास होण्यासाठी इथे या मॉडेलने अनुकूल परिस्थिती दाखवली आहे उद्या पंधरा तारखेला महाराष्ट्रात खास करून कोकणामध्ये जोरदार सरींची शक्यता आहे सोळा आणि सतरा तारखेला स्कायमेटने झारखंड मध्य प्रदेश छत्तीसगड असंच वातावरण दाखवलंय त्यामुळे विदर्भात पावसाची शक्यता स्कायमेटने सोळा सतरा तारखेला हलक्या स्वरूपात दाखवली आहे या कमी दाबामुळे किंवा डिप्रेशनमुळे जवळपास उत्तर प्रदेश दिल्ली मध्य प्रदेश या किंवा गुजरातच्या काही भागात पावसाळं वातावरण तयार होईल महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात खंडाचा प्रभाव कमी होईल एकोणीस तारखेलाच महाराष्ट्रातील खंडाचा प्रभाव संपेल आणि ढगाळ वातावरण व्हायला सुरुवात होईल मराठवाडा आणि विदर्भात प्रत्यक्ष वीस तारखेलाच पावसास अनुकूल वातावरण तयार होणार आहे स्कायमेटच्या अंदाजानुसार एकवीस तारखेला महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे संपूर्ण महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती आणि जोरदार पाऊस हा बावीस तारखेपासून सुरू होईल तेवीस तारखेलाही संपूर्ण महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती आहे जोरदार ते जोरदार पाऊस होऊ शकतो महाराष्ट्रात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाट असं जोरदार पाऊस अनेक जिल्ह्यांमध्ये चोवीस तारखेला होणार आहे आणि महाराष्ट्र तेलंगणा उत्तर कर्नाटक छत्तीसगड मध्य प्रदेश असं हे वातावरण आहे महाराष्ट्रावर त्याचा अधिक प्रभाव आहे पंचवीस तारखेला देखील महाराष्ट्रात जोरदार पाऊस असेल पण या काळात आपण बघतो राजस्थान आणि उत्तर भारतामध्ये पाऊस उघडलेला आहे कोरडं वातावरण झालेलं आहे पावसाचा जोर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सव्वीस तारखेला कायम आहे मेघ गर्जनेस विजांच्या कडकड असं जोरदार पाऊस पडणार आहे अतिशय जोरदार पावसाळी वातावरण सत्तावीस तारखेला देखील असणार आहे आणि मी यापूर्वी कधीतरी एका व्हिडिओमध्ये म्हणालो होतो की शेतकरी पावसाला कंटाळतील एवढा पाऊस होईल त्यामुळे ज्यांचे सोयाबीन काढणीस आले आहेत त्यांनी आपला वेळ न दवडता वेळेत त्याची काढणी करा हातातोंडाशी आलेलं पीक या पावसामुळे जाणार आहे हा पाऊस नुकसानकारक आहे अठ्ठावीस तारखेला देखील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस असणार आहे एकोणतीस तारखेला देखील महाराष्ट्रात जोरदार ते अतिजोरदार पावसाचं वातावरण आहे मात्र आता आपण एकोणतीस तारखेला जेव्हा हवामान हो अंदाज बघतो तेव्हा संपूर्ण गुजरातमध्ये संपूर्ण मध्य प्रदेश पूर्व राजस्थान उत्तर प्रदेशापर्यंत किंवा दिल्ली पंजाब हरियाणापर्यंत पावसाळी वातावरण आहे त्यामुळे मान्सूनचा परतीचा प्रवास फार गतिमान नाही आहे नवीन पावसाळी वातावरण कोकणात तयार होत असून कोकणात उद्या जोरदार सरींची शक्यता आहे सोळा तारखेला हे महाराष्ट्रात कोकणात पावसाची शक्यता आहे अतिशय प्रभावी अशा प्रकारचं डिप डिप्रेशन हे अतिशय भयंकर अशा प्रकारचा पाऊस छत्तीसगड झारखंड मध्य प्रदेशवर देणार आहे या मोठ्या संकटातून महाराष्ट्र मात्र वाचणार आहे कारण हा पाऊस जर महाराष्ट्रात आला असता तर प्रचंड नुकसान महाराष्ट्रामध्ये झालं असतं त्यामुळे अठरा तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी राहील ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज मी जास्त समर्पक समजतो महाराष्ट्रासाठी आणि भारतासाठी राजस्थानच्या बऱ्याच भागापर्यंत हे डिप्रेशन जाईलच असा या मॉडेलचा अंदाज आहे आणि आत्तापर्यंत माझ्या अनुभवानुसार या मॉडेलचे अंदाज शंभर टक्के बरोबर येतात आणि असं झालं तर आपण बघतो की जवळपास एकोणीस तारखेपर्यंत तरी परतीचा प्रवास होणार नाही आपण बघतो या मॉडेलनुसार राजस्थानच्या अनेक भागामध्ये तारखेला देखील पाऊस असणार आहे आपला अंदाज आहे एकवीस तारखेला महाराष्ट्रात पावसाचं अनुकूल वातावरण तयार होईल परंतु या मॉडेलने ते वातावरण एकवीसला तयार होताना दाखवलेलं नाही ते केवळ विदर्भाच्या पूर्व भागात दाखवलं बावीस तारखेला मात्र त्याची सुरुवात महाराष्ट्रातून होईल असं दिसत आहे तेवीस तारखेला देखील महाराष्ट्रात बऱ्याच भागात पावसाळी अतरून राहील यामध्ये दक्षिण मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात पावसाचा जोर तेवीस तारखेला अधिक राहण्याची शक्यता आहे अतिशय धावत्या स्वरूपात आपण या डिप्रेशनचा प्रवास बघणार आहोत साधारण तेवीस तारखेपर्यंत आपल्याला हा प्रवास दिसणार आहे सोळा तारखेला झारखंडवरही असण्याची शक्यता आहे सतरा तारखेला मात्र ते छत्तीसगडवर सरकेल छत्तीसगडवर सरकल्यानंतरही त्याची तीव्रता वाढू शकते सतरा तारखेला त्याचा मध्य प्रदेशवर आणखी प्रभाव राहण्याची शक्यता आहे बऱ्याच प्रमाणात ते मध्य ही उत्तरेला सरकत असल्यामुळे महाराष्ट्रावर त्याचा फार परिणाम होणार नाही मध्य भारतावर आल्यानंतरही त्याची तीव्रता वाढत असल्यामुळे पुन्हा त्याचं डिप्रेशन होऊ शकतं या मॉडेलने मात्र राजस्थानच्या अनेक भागापर्यंत त्याचा प्रभाव पडण्याची शक्यता स्पष्ट दाखवलीमुळे आपला अंदाज आहे की मान्सूनच्या परतीच्या प्रवासात अनेक अडथळे निर्माण होतील मात्र आपण हेही बघितलं आहे की एकवीस तारखेला महाराष्ट्रामध्ये वातावरण बदलेल अनेक भागात पावसाला सुरुवात होईल तोही अंदाज आपल्यासाठी महत्वाचा आहे तेवीस तारखेपर्यंत हा अंदाज आहे साधारण बंगालच्या उपसागरात नवीन चक्राकार स्थिती निर्माण होईल आणि ही जर विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार झाली तर महाराष्ट्रात पावसास अजून अनुकूल परिस्थिती निर्माण होईल तर आपण बघतो विशाखापट्टणमच्या दरम्यान एक छोटी चक्राकार स्थिती निर्माण होते त्यामुळे महाराष्ट्र तेलंगणा आंध्र प्रदेश मध्य प्रदेश या काही भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल असं काही मॉडेल दाखवत आहेत नेमकी हवामानात हो काय बदल होतो यावर आपण सातत्याने लक्ष देणार आहोत महाराष्ट्रा महाराष्ट्राची हवामानाची हो स्थिती आता बदलली आहे सोलापूर सांगली कोल्हापूर संपूर्ण कोकण जवळपास अहिल्यानगर बीड लातूर धाराशिव नांदेड परभणीपर्यंत किंवा इकडे अगदी नाशिक जिल्ह्यापर्यंत पुणे सातारा या सर्व विभागात पावसाचं प्रमाण साधारण वीस एकवीस बावीस तेवीस असं वाढण्याची शक्यता आहे त्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा पावसाला सुरुवात होणार आहे जोरदार पाऊस पडणार आहे कारण पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण ऑगस्ट सप्टेंबरमध्ये कमी राहिलं आणि ती गरज या ठिकाणी पूर्ण होईल गेल्या दोन दिवसापासून नाशिक पश्चिम आणि नाशिक शहराच्या आजूबाजूने पावसाळी वातावरण तयार होते जळगाव जिल्ह्यात हलक्या सरी पडतायत मात्र याचं प्रमाण उद्या थोडं कमी होईल कोकण किनारपट्टीला लागून पावसाळी सरी कायम राहणार आहेत सोळा तारखेला पुणे अहिल्यानगर पश्चिम सातारा सांगली कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्ग या काही भागात पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे सतरा तारखेपासून डिप्रेशनचा प्रभाव हा मध्य भारतावर आहे महाराष्ट्रात या दरम्यान पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे वीस एकवीस तारखेपर्यंत राजस्थानमध्ये या डिप्रेशनचा प्रभाव राहील पश्चिम महाराष्ट्र विदर्भ आणि दक्षिण पश्चिम दक्षिण कोकण या विभागात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे हवामान बदलतंय पश्चिम महाराष्ट्रात सोलापूर धाराशिव बीड परभणी नांदेड या काही भागात पावसात जोर वाढू शकतो तेवीस तारखेला पहाटे देखील पावसाळी राहत राहते महाराष्ट्र भारतामध्ये पावसाचा जोर हा राजस्थानपासून तर जवळपास केरळपर्यंत तयार होताना दिसतोय स्थानिक स्वरूपामध्ये आणि संपूर्णपणे भारतावर तेव्हा एक हजार चार हेक्टर चा हवेचा दाब आहे त्यामुळे हे वातावरण तयार आहे आणि एकूणच्या स्थानिक वातावरणाचा परिणाम राजस्थानमध्ये आपल्याला तेवीस तारखेलाही दिसतोय त्यामुळे तेवीस तारखेपर्यंत तरी परतीच्या पावसामध्ये अडथळा राहणार रा आहे मात्र वाऱ्यांची दिशा बावीस तारखेपासूनच बदलते आहे मान्सूनच्या वाऱ्यांची दिशा बदलणं ही एक मोठा संकेत असतो आणि आपण बावीस तारखेपासून परतीच्या पावसाचे संकेत येतील अशा प्रकारचा अंदाज दिला होता आणि तो सत्यात उतरताना दिसतोय पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र दक्षिण कोकण मराठवाड्याचा बहुतांश भाग उत्तर महाराष्ट्राचा बहुतांश भाग या ठिकाणी मोठं पावसाळी क्षेत्र तेवीस तारखेला असण्याची शक्यता आहे आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराजा